काहींच्या कुंडलीमध्ये राहू आणि शनी हे दोन ग्रह खूप त्रासदायक असतात आणि त्यामुळे त्यांचे प्रचंड लॉसेस होत असतात. म्हणजे अचानक खर्च कुठलेही उद्भवणे किंवा वायुदुष्ट नजरेचा किंवा करणीबाधेचा त्रास होणे, या गोष्टी शनी आणि राहूचा त्रास ज्याच्या कुंडलीमध्ये असतो त्यांना जास्त प्रमाणात होतो. काहींची शनीची महादशाही याला कारणीभूत असते. तर त्यासाठी अगदी उत्तम आणि कारगर उपाय तुम्हाला देत आहे की हा उपाय केल्यानंतर कसलीही साडेसाती, कसलाही शनी राहूचा त्रास असो, तो फक्त एका या गोष्टीतून त्या गोष्टीचं निवारण होणार आहे. तुम्हाला काय करायचे आहे तर एक काजळाची डबी घेऊन तुम्हाला वड, पिंपळ किंवा मोठ्या वटवृक्षाखाली तुम्हाला नेऊन ती पुरायची आहे. आणि याने काय फरक पडतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ही ज्यांना मी रेमेडी दिली आहे त्यांचा 100% त्रास हा गेलेला आहे. तर तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थन. सबस्क्राईब करायला विसरू नका.